नमस्कार, चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार मित्रांनो, मी विशाल आपल्या सर्वांचं कळसुबाई ट्रेक भाग 2 मध्ये खूप खूप स्वागत करतो. तर आत्ता आपण आहोत कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी वसलेल्या छोट्याशा बारी गावात आणि इथूनच शिखर आणि कळसुबाईच्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला लागणार आहेत जवळपास 4 तास. महाराष्ट्रातील सर्वात उंचीचं शिखर आणि महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट अशी कळसुबाई शिखराची ओळख आणि जवळपास 1646 मीटर इतकी उंची. तर चला चालू करूया ट्रेक. सुरुवातीला आम्ही सर्व मित्रांनी थोडा वॉर्मअप म्हणून डान्स केला. डान्स कसला, जास्त उड्याच मारल्या. बारी गावापासून जवळपास 2.5 ते 3 किलोमीटर चालल्यानंतर खरा कळसुबाईचा ट्रेक चालू होतो आणि चालत असताना आम्हाला इथे एक नैसर्गिक विहीर दिसली आणि इकडे एक आजीबाई आपल्या शेतात भात लावणी करताना. आणि आता आपण पोहोचलो जिथनं खरा कळसुबाईचा ट्रेक चालू होतो. सतत पडणारा पाऊस आणि खालचा मातीचा झालेला चिखल यामुळे वाट अधिकच कठीण वाटू लागते, परंतु आम्ही असलेले सोबत इतके मित्र आणि मिळणारी एकमेकांची मदत यामुळे कठीण असणारा ट्रेक सोपा वाटू लागतो. जवळपास 3 किलोमीटर चालत आल्यानंतर भैया आणि मी मस्त सरबत घेतला, तेव्हा कुठं बरं वाटलं. आणि सकाळी सकाळी आपल्या बैलांना सोबत घेऊन शेतात जाणारा हा आपला बळीराजा. कळसुबाईला येताना जितके शक्य होईल तितके कमी सामान सोबत ठेवा आणि प्लॅस्टिकच्या गोष्टी तर नक्की टाळा. इथे असणारे माकड आपले खिसे, बॅग चेक करूनच आपल्याला पुढे जाऊ देतात, त्यामुळे येताना काळजी घ्या. चढण्यासाठी ह्या अशा प्रकारच्या 3 ते 4 लोखंडी शिड्या ह्या ठिकाणी लावल्या आहेत आणि त्यात त्या खूप अरुंद, त्यामुळे वर चढणे अजून कठीण होते.
काही वेळ चालल्यानंतर एका ठिकाणी आम्ही जरा विसावा घेतला आणि उगाचच आपण ट्रिपमध्ये कळसुबाईचा ट्रेक घेतला अशाच काही भावना अक्षयच्या चेहऱ्यावर दिसताना. तिथे मस्तपैकी गरमागरम मॅगी घेतली आणि सोबत चहा, आणि पुन्हा चालू झाला प्रवास. आणि आत्ता आपण जिथे आहोत तिथपर्यंत जवळपास अर्धा प्रवास आपण पूर्ण केला आणि इथून दिसणारा हा सुंदर आणि तितकाच भव्य असा नजारा आणि समोर दिसणाऱ्या ह्या पायऱ्या. अजून हा खडतर प्रवास तर बाकी आहे, त्यामुळे कोणताही उशीर न करता आम्ही लगेच निघालो. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करून घ्या आणि आपण पण एकदा वेळात वेळ काढून नक्की कळसुबाईला या. अवघड वाटणारा हा ट्रेक थोडा थोडा विसावा घेत पण आपण पूर्ण करू शकतो, इतकं मात्र नक्की. इथे येऊन मिळणारं सुख आणि आनंद हे इथे आल्यावरच कळतं आणि होणाऱ्या त्रासामध्ये देखील आपल्याला आनंद मिळतो हे पण तितकंच खरं. आणि शिखर सर करून पुन्हा खाली उतरताना हे काही पर्यटक. वरती आल्यानंतर डोळ्यांची पारणे फेडणारा तितकाच निसर्गमय, सुंदर आणि साक्षात स्वर्गात आल्याचा अनुभव देणारा हा नजारा आणि धुक्यांची पांघरण घेऊन उभा ठाकलेला हा कळसुबाई पर्वत अविश्वसनीय. आणि आपण जसं जसं शिखराच्या जवळ जातो रस्ता तितकाच कठीण आणि खडतर होत जातो. काय झाडी, काय डोंगर, एकदम कसं ओके. आणि खरंच इथे आल्यानंतर फिलिंग पण एकदम ओके. दररोजच्या कटकटीपेक्षा आवाज, गोंगाट, तीच धावपळ यापासून लांब मनाला शांतता आणि आपल्याला सुखवणारा आनंद इथे मिळतो, इतकं मात्र नक्की. आणि आत्ता जवळपास आपण पोहोचलो. विकी जे समोर बोट करून दाखवतोय तेच आहे कळसुबाई शिखर आणि तिथेच देवीचं मंदिर. आणि आत्ता आपण आहोत कळसुबाई म्हणजेच महाराष्ट्रातल्या सर्वात उंच शिखरावर. शिखरावर पोहोचण्याचा आनंद मुलांनी कसा सेलिब्रेट केला ते आपण बघितलंच. आणि कळसुबाई चढण्यासाठी जितका कठीण तितकाच उतरण्यासाठी सुद्धा. शिखरावर हवा पण तितकीच जोरात असते, त्यामुळे तो त्रास तर वेगळाच.
फायनली सर्व मित्र सुखरूप डोंगराच्या पायथ्याशी पुन्हा भेटलो आणि जवळपास सतत 6 ते 7 तास चालण्याचा थकवा तुम्ही चेहऱ्यावर पाहू शकता. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर सर केल्याचा आनंद, आलेला अनुभव आणि आमच्या सर्व आठवणी घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. आणि गाडीतून प्रवास करताना समोर दिसणारे हे दृश्य जणू पर्वतांनी हिरवी शालच पांघरली आहे असा भास होतो. आम्ही सर्वांनी सकाळपासून काहीच खाल्ले नव्हते, म्हणून भूक पण तितकीच जोरात लागली होती. मग काय, गाडी एक छोटेखानी धाब्यावर थांबवली आणि सर्वांनी आपापल्या घरून आणलेल्या डब्यांवर ताव मांडला. मित्रांसोबत असं बाहेर येऊन एकत्र बसून सर्वांचे डब्बे मिळून खाणं यात पण एक वेगळीच मजा असते. जेवण झाल्यानंतर पाऊस पण जोरात आला आणि सर्व घाईघाईतच गाडीत बसले आणि प्रवास चालू झाला भंडारदऱ्याच्या दिशेने. गाण्यांची मजा घेत एकमेकांसोबत मस्ती करत भंडारदरा कधी आलं कळलंच नाही. आणि आत्ता आपण आलोय भंडारदऱ्याला. इथे आम्हाला रंधा फॉल धबधब्याला जायचं होतं, परंतु ते काही कारणास्तव बंद होतं. मग त्या ठिकाणीच नदीवर बांधलेल्या सेल्फी पॉईंटवर गेलो. इथे आल्यावर सर्वांनी छान ग्रुप फोटोज घेतले आणि सर्वांनी गाण्याचा आनंद लुटला. आणि पुढे काही स्पॉट नसल्यामुळे उरलेला वेळ आपापल्या पद्धतीने घालवला.
आणि आता आपण निघालो ओझरच्या गणपती मंदिराच्या दिशेने. सर्वजण दिवसभर फिरल्यामुळे सर्वांना थकवा जाणवत होता आणि कधी एकदाच ओझरला पोहोचू याचीच सर्वजण वाट पाहत होते. परंतु जाता जाता आम्हाला रात्रच झाली आणि आत्ता वाजले आहेत रात्रीचे 9. आणि आता आपण आहोत अष्टविनायकांपैकी एक ओझरच्या विघ्नहर्ता मंदिराच्या ठिकाणी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा प्रवास पण खूप मजेदार असणार आहे. त्यात झालेले आमचे भांडणं आणि लग्नाच्या मिरवणुकीत घेतलेला नाचण्याचा आनंद हे सर्व पाहू शकता. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.